मोत्याप्रमाणे टपोरं दिसणारं हे अक्षर कुठल्याही सुलेखनकाराचं नाही, तर एका चौथीतल्या विद्यार्थ्याचं आहे. आश्चर्य वाटलं ना? सार्थक बटुळे या चौथीतल्या विद्यार्थ्याचं हे हस्ताक्षर आहे. सार्थक बटुळे हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमान नगरचा विद्यार्थी आहे. जिल्हास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेमध्ये तो तिसरा आला. त्याच्या शिक्षकांनी त्याच्या हस्ताक्षरांचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला आणि तो व्हायरल झाला.
मी रोज सुलेखन एक ते दीड तास करतो. मला सुलेखन लिहायला खूप मनापासून आवडतं. माझ्या सरांनी मला खूप छान पद्धतीने सुलेखन शिकवलं आहे. आपण संघर्ष केल्यावर आपण नक्कीच यश मिळवू शकतो. माझे आई वडील कारखान्याला जातात, ऊसतोडणी काम करतात. माझे वडील व आई माझ्यासाठी इतकं काम करतात, तर मी मोठं होऊन त्यांच्यासाठी एवढंसही काम करणार नाही का?
इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं अक्षर एवढं आखीव रेखीव असल्याचं तर कौतुक आहेच, पण हल्ली जिथे बालवाडीपासून मुलांच्या हाती मोबाईल, टॅबसारखी आधुनिक उपकरणं येतात, वही आणि पेनाची जागा मोबाईलचे कीबोर्ड घेतात, अशा काळात शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुलेखनावर भर देऊन अक्षरावर मेहनत घेऊन स्पर्धेचं मानकरी होणं नक्कीच अभिमानास्पद आहे.
ही शाळा ऊसतोडणी कामगारांच्या मुलांची शाळा म्हणून नावाजलेली आहे. सार्थकचे आईवडील सुद्धा सध्या कारखान्याला गेलेले आहेत. सार्थक खूप गोड आणि चुणचुणीत मुलगा, खूप मेहनती, नियमितपणे हस्ताक्षराचा सराव तो करतो. साधारणतः एक वर्षापूर्वी आम्ही हस्ताक्षर सुधारण्याचा प्रकल्प शाळेमध्ये राबवला, तेव्हापासून नियमितपणे शाळेतील मुलं हस्ताक्षराचा सराव करतात. सार्थक मात्र इतर मुलांपेक्षा जरा वेगळाच. त्याचे आजोबा नेहमी म्हणतात, सर सार्थक रात्री अकरा बारा वाजेपर्यंत अभ्यास करत असतो, काहीतरी लिहित असतो. नुकतंच जिल्ह्यामध्ये झालेल्या हस्ताक्षर स्पर्धेमध्ये सार्थकने नावलौकिक मिळवला. आज त्याचा शिक्षक असल्याचा प्रचंड अभिमान वाटतोय.
सार्थकचे आई-वडील ऊसतोड कामगार आहेत. तो त्यांच्या कष्टाचं सार्थक करतोय. बिकट परिस्थिती आपल्याला कमजोर नाही तर कणखर बनवते हे सार्थकने दाखवून दिलंय.